काल झिलाक सोडूक शाळेत गेलो. वाटेत गाडयेचो सायलेन्सरच तुटान गेलो. गाडी तशी खूप जुनी झाली. पुढचा मडगाड हला होता, पायाखालचे पत्रे सडान गेले. म्हटलं एकदा शोरूममध्ये जाऊन नवीन गाडयेची चौकशी करून बघूया. शोरूममध्ये गेले तर नवीन गाडयेची किंमत असा 1,20,000 रुपये. आता 1 लाख रुपये माझ्यासारख्या शेतकरी माणसाक एकरकमी भरणा शक्य नाही. म्हणान लोनची चौकशी केली तर शोरूमवाले म्हणाक लागले की आमच्या फायनान्सने गेला तर तुमका जास्तीत जास्त 3 वर्षाची मुदत मिळतली, 3 वर्षात पैसे पूर्ण करू होय. म्हटलं एकदा बँकेकडे जाऊन बघूया. म्हणून बँकेत गेले तर बँकवाले म्हणाक लागले आमच्याकडे तुमका जास्तीत जास्त 5 वर्षाची मुदत गावतली, पण इंटरेस्ट रेट मात्र 10% असा. कोटेशन मागवले शोरूममध्ये जाऊन तर त्याच्यावर गाडयेची किंमत 92,000 रुपये होती. इन्शुरन्स, हेल्मेट, मॅटिन, साईडचे गार्ड सोडले तर 12,400 रुपये RTO आणि रजिस्ट्रेशन चार्जेस असत. शोरूमवाल्यांका विचारले की 12,400 रुपये कसले, तर ते म्हणाक लागले की ह्याच्यात तुमचा RC book येतला, गाडीची नंबर प्लेट येतली आणि तुम्ही रस्त्यावर गाडी चालवतास म्हणून तुमका सरकाराक देवचो टॅक्स ह्याच्यात इन्क्लूड केलेलो. मी म्हटलं इतको टॅक्स कसलो? आमच्या जर गावातले रस्ते बघितला तर अर्धे अधिक रस्ते खड्ड्यांनी भरलेले असत, मग आम्ही टॅक्स कित्याक भरचो? आता तुम्ही म्हणताना ह्याच्यात काय लॉजिक नाही असा, कारण टॅक्स सगळ्यांका भरचोच लागता. पण आपण जर एकंदर विचार केलो तर संपूर्ण महाराष्ट्रातलो रोड टॅक्स वर्षभरातलो किती वसूल केलो जाता आणि महाराष्ट्रात रस्त्यांची कामां किती केली जातात ह्याचो एकूण जर ताळमेळ घातलो तर असो प्रश्न पडता की पैसे नक्की जातात खंय. आमच्यासारखी माणसां लाखभर रुपयाची गाडी घेण्यासाठी इतको बारीक विचार करतो. 3 वर्षाच्या प्रोसेसने जावचा की 5 वर्षाच्या प्रोसेसने जावचा इथपासून विचार करूचो लागता. पण आपण बघतो की यंदा जे राजकारणात लोक असत ज्यांच्याकडे टू व्हीलर असा, पुढच्या वर्षी त्यांच्याकडे फोर व्हीलर येता. यंदा ज्यांच्याकडे फोर व्हीलर असा पुढच्या वर्षी ते डबल माळ्याची बिल्डिंग बांधतात. आणि आमच्यासारखी माणसं साध्या साध्या गोष्टींका फक्त विचारच करीत राहतो. बरं, रस्त्यांचंच उदाहरण घेतला तर शहरातले काही अपवादात्मक खड्ड्यांचे रस्ते सोडले तर बाकीचे सगळे रस्ते बरे असत. दुपदरी, चौपदरी, रस्त्याच्या वरून पुला, रस्त्याच्या खालून पुला. पण गावाकडे असं काय नसता. गावाकडचे रस्ते अगदीच मेटाकुटी गेलेले असतात. यंदा जर रस्तो केलो तर पुढच्या वर्षीच्या पावसापर्यंत तो रस्तो व्हाळयेत गावता. ही रस्त्यांची परिस्थिती असा. पण रस्त्याचो टॅक्स मात्र संपूर्ण महाराष्ट्रात एकसारखोच असा कशा?